बातमीपत्राच्या पहिल्या भागात आपलं स्वागत. आता बातम्या पाहूया विस्तारानं. Kolhapur दौऱ्यावर आलेल्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज सायंकाळी नागाळा पार्कातील भाजप कार्यालयाला धावती भेट दिली. भाजपच्या कार्यकर्त्यांनी मुख्यमंत्र्यांचं उत्साहानं स्वागत केलं. महाराष्ट्रातील जनतेनं दिलेल्या अभूतपूर्व यशामुळं आपली जबाबदारी वाढली आहे. केंद्र आणि राज्य सरकारच्या विविध योजना जनतेपर्यंत पोहोचवा असं आवाहन मुख्यमंत्री फडणवीस यांनी केलंय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज Kolhapur दौऱ्यावर आले होते. सायंकाळी 6च्या सुमारास त्यांनी नागाळा पार्कातील भाजपच्या जिल्हा कार्यालयाला सदिच्छा भेट दिली. त्यांच्यासोबत नामदार चंद्रकांतदादा पाटील, खासदार dhananjay mahadik, प्रदेश उपाध्यक्ष सुरेश हाळवणकर, आमदार अमल mahadik, राहुल आवाडे, शिवाजी पाटील, महेश जाधव, राहुल चिकोडे उपस्थित होते. मुख्यमंत्री फडणवीस यांनी अवघ्या 2 ते 3 मिनिटांचं भाषण करून भाजप कार्यकर्त्यांना रिचार्ज केलं, तर कार्यकर्त्यांनी सुद्धा जोरदार घोषणाबाजी करत मुख्यमंत्र्यांचं स्वागत केलं. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्रातील जनतेनं भाजपला कौल दिलाय, त्यामुळं आपल्या सर्वांची जबाबदारी वाढली आहे. लोकांच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी प्रत्येक कार्यकर्त्यानं कामाला लागावं, केंद्र आणि राज्य सरकारच्या योजना तळागाळात पोचवा असं आवाहन मुख्यमंत्री फडणवीस यांनी केलंय. तसंच विक्रमी संख्येनं भाजप सदस्य नोंद करून घेत असल्याबद्दल त्यांनी कार्यकर्त्यांचं कौतुक केलंय.
Kolhapur जिल्ह्यात आणि महाराष्ट्रामध्ये प्रचंड मोठं यश हे आपल्याला प्राप्त झालं आहे आणि आता हे यश टिकवण्याची जबाबदारी आपली आहे. लोकांच्या आशा, आकांक्षा, अपेक्षा पूर्ण करण्याची जबाबदारी देखील आपली आहे आणि त्यासोबत आपल्या पक्षाचा विस्तार हा आपण आज करतो आहोत. मला अतिशय आनंद आहे की 1.5 कोटी सदस्यांचं टार्गेट आपण ठरवलं होतं, आता 1 कोटी 40 लाखापर्यंत आपण पोहोचलो आहोत आणि लवकरच 1.5 कोटीचा टप्पा आपण ओलांडणार आहोत. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये सदस्यतेतही सर्व पक्षांचे रेकॉर्ड तोडणारा आपला भारतीय जनता पक्ष होणार आहे, हे सांगताना मला आनंद वाटतो.
दरम्यान मुख्यमंत्र्यांनी काही संघटनांची निवेदनं स्वीकारली. या धावत्या दौऱ्यातून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी भाजपच्या जिल्हा कार्यालयाला भेट देऊन कार्यकर्त्यांना प्रोत्साहित केलंय.